नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर.
महिषासूर सध्या नसला तरी दाही अजून आला आहे.
तर आज आपण महत्त्वपूर्ण विषय घेऊन आलो आहे. जर कधी तुम्ही शेती घेतली असेल, जमीन घेतली असेल तर तुम्हाला पी एम किसानचा हप्ता मिळणार का?
तो पुन्हा कधीही येऊ शकतो. त्यासाठीच तुला हे प्रशिक्षण दिलंय.
तर चला सुरू करूया आजचा विषय. काय आहेत अटी, काय आहेत शर्ती, तर चला सुरुवात करूया.
माझ्या मदतीला. त्याबद्दलच आम्हाला तुला काहीतरी सांगायचं.
पी एम किसान सन्मान निधीचे दर वार्षिक सहा हजार रुपये मिळतात.
खूप महत्वाचं.
त्याच्यात दर चार महिन्यांनी दोन दोन हजार रुपये प प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर वर्ग करण्यात येतात आणि ही मदत शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीच्या गरजेसाठी उपयोगात येण्याकरता ही योजना सुरू करण्यात आलेली आहे.
नीट ऐक. सुंदरेश, बरं झालं आपण आलात. आम्ही खूप चिंतेत आहोत. काहीही केलं तरी सुद्धा मनोरमा काही शुद्धीवर येत नाही. तिला ज्या कुठल्या शक्तीने मोहित केलंय ती कदाचित जास्त शक्तिशाली असेल.
जसं केंद्र सरकार आपल्याला सहा हजार रुपये देतात, तसंच राज्य सरकारनेही महासन्मान
महिषाच्या साधनेची आता पूर्तता झालेली आहे.
नमो शेतकरी महासन्मान कृषी किस सन्मान निधी या ही योजना सुरू केलेली आहे.
त्यामुळे त्याच्या विरुद्ध जाण्याचं धाडस करणाऱ्या या शक्तीचा शोध तर घ्यायलाच हवा.
याच्यात पण बरे बरेच शेतकरी अपात्र ठरत आहेत की त्यांना नमो शेतकरीचे आणि पी एम किसानचे
विधी माता, आता मला तुझी काहीच पर्वा नाही. कोणतीही शक्ती आता माझी काहीच बिघडवू शकणार नाही.
हप्ते मिळत नाही. तर कोण कोणालाही हप्ते मिळत नाही आणि का लागू नयेत, याच्या अटी काय आहेत, शर्ती काय आहेत त्या पुढीलप्रमाणे.
माझा खेळ आता वेगळ्या प्रकारे रंगणार आहे.
तर पहिली अट अशी आहे मित्रांनो की आपण जमीन ही केव्हा घेतलेली आहे ही बाब महत्त्वाची आहे.
कोणती असेल त्याचा माझ्यावर परिणाम होणार नाही.
पहिली अट अशी आहे की पी एम सन्मान पी एम किसान सन्मान निधी योजनेसाठी आपल्याला एक फेब्रुवारी दोन हजार एकोणावीसच्या अगोदर
असं काय वेगळं करायचं ठरवलं सुंदरेश? यावेळी नेमका कोणता हेतू कपालिका देवीची माया
शे आपल्या नावावर शेत जमीन असणे आवश्यक आहे. एक जम एक फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस नंतर दोन नंबरची अट आहे मित्रांनो ही.
असुर सम्राट यावेळी त्याचं प्रदर्शन तुमच्यासमोर आधी होणार नाहीये
जर आपण जमीन घेतली असेल तर ही शेतकरी याच्यामध्ये अपात्र ठरवले जातात या योजनेमध्ये.
आणि त्याला त्याचं शक्ती प्रदर्शन करण्याची आवश्यकता नाही.
तिसरी अट अशी तिसरी अट अशी आहे मित्रांनो, ती अपवाद आहे.
ही अशी शक्ती आहे जी योग्य वेळ येताच
तर एक फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस नंतर ज्या शेतकऱ्यांना वारसा हक्काने आपले न जमीन मिळालेली असेल आणि त्यांची फेरफार नोंद म्हणून वारसा हक्क असे झाले असेल तर ते शेतकरी या योजनेमध्ये पात्र ठरू शकतात.
आणि ती योग्य वेळ कधी येणार? योग्य वेळ येणार नाही असुर सम्राट, योग्य वेळ आली आहे. आतापर्यंत त्या शक्तीला स्वतःच काही साथ दिली नसेल.
तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन पहा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद.